मित्रांनो, हिवाळ्यात थंडीच्या लाटा आणि अवकाळी पावसाची सर्वाधिक चिंता केली जाते, पण दुसरीकडं याच काळात आपल्या आरोग्याशी थेट संबंध असलेली एक गोष्ट घातक पातळीवर जात असते, ती म्हणजे आपण शरीरात घेत असलेली हवा. हिवाळ्यात सकाळी किंवा संध्याकाळी अनेक जण फेरफटका मारायला जातात, पण मित्रांनो, याच काळात हवा सर्वाधिक प्रदूषित आणि विषारी असल्याचा धोका असतो. इतकंच काय, तर गेल्या काही वर्षांमध्ये धुकंही प्रदूषित झालं आहे. त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो. पण हिवाळ्यात ही हवा सर्वाधिक प्रदूषित आणि धोकादायक का होते हेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवा धोकेदायक होण्याची कारणं आपण पाहूच, पण या सगळ्यात आपण काय काळजी घ्यायची हेही आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, आरोग्यासाठी हिवाळा अतिशय चांगला असल्याचं जुन्या लोकांकडून आपण अनेकदा ऐकलं असेल, पण गेल्या काही वर्षामध्ये ही परिस्थिती आता बदलली आहे. संपूर्ण देशातच याबाबतची चिंता आता वाढली आहे. हिवाळ्यातली हवाच नव्हे तर धुकंही सुरक्षित राहिलेलं नाही. म्हणजे नेमकं झालंय तरी काय? मित्रांनो, हवेच्या प्रदूषणात वाढ झाली हे आपण सातत्यानं ऐकत असतो. पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात त्याची तीव्रता कमी असते, पण हिवाळ्यातच हवेच्या प्रदूषणाची तीव्रता का वाढते? प्रदूषण वर्षभरात तितकंच असतं, मग थंडीतच त्याचा धोका का वाढतो? चला तर त्याचं कारण आपण जाणून घेऊ. धूर ओकत रस्त्यानं धावणारी वाहनं, कारखान्यातून निघणारा धूर, बांधकामाच्या ठिकाणी उडणारी धूळ अशा अनेक कारणातून हवा प्रदूषित होत असते. या प्रदूषणाची तीव्रता हिवाळ्यात वाढलेली दिसते. सफर इंडिया ही संस्था दररोज वेगवेगळ्या शहरातील हवेची गुणवत्ता तपासत असते. शुद्ध हवेमध्ये विषारी सूक्ष्मकण किती हे मोजलं जातं, त्यातून मानवी आरोग्याला किती धोका होऊ शकतो हेही समजू शकतं. काही वेळेला दिल्ली, मुंबईसारख्या मोठ्या शहरातली हवा अति धोकेदायक स्थितीत पोहोचते. हवा अत्यंत धोकादायक आणि विषारी झाल्यानं अलीकडंच दिल्ली शहरामध्ये त्यांच्या शाळाही बंद ठेवाव्या लागल्या होत्या. रस्त्यावर धावणारी वाहनांची संख्या वर्षभर तितकीच असते. प्रदूषण करणारे इतर अनेक घटकही सातत्यानं निर्माण होत असतात. मग हवा नेमकी हिवाळ्यातच का बिघडते हे जरा समजून घ्या.
हवेचं प्रदूषण होतं म्हणजे नेमकं काय होतं? तर वेगवेगळ्या विषारी वायूचे अतिसूक्ष्म कण हवेत मिसळले जातात. हे विषारी घटक जमिनीलगत तरंगत असतात. उन्हाळ्यात जमिनीवरची हवा तापते. साहजिकच तापलेली हवा हलकी होते आणि ती आकाशाच्या दिशेने वर जाते. त्यामुळं प्रदूषित कणही या हवेसोबत वर जातात. त्यातून उन्हाळ्यात जमिनीलगत प्रदूषण आपोआपच कमी होतं. हे झालं उन्हाळ्याचं. आता पावसाळ्याच्या दिवसात काय होतं तेही जरा पहा. पाऊस पडत असताना पावसाच्या थेंबांसोबत हवेतले प्रदूषित अतिसूक्ष्म कण जमिनीवर येतात आणि पाण्यात मिसळून जातात. त्यामुळं हवेतलं प्रदूषण कमी होतं. पण या दोन्ही ऋतूंच्या अगदी उलट स्थिती हिवाळ्यात होत असते. हिवाळ्यात हवा स्थिर असते. थंडी पडल्यानंतर हवा हलकी होते. त्याचा परिणाम म्हणून हवेतील प्रदूषित कण आकाशाच्या दिशेने वर न जाता ते जमिनीलगतच तरंगत राहतात. त्यामुळं हिवाळ्यात हवा सर्वाधिक प्रदूषित असते. मित्रांनो, हवाच नाही तर सकाळी किंवा संध्याकाळनंतर पडणारं धुकंही अनेकदा प्रदूषित असतं. धुकं म्हणजे जमिनीलगतचं एक प्रकारचं ढगच असतं. हवेत असलेल्या बाष्पाचं रूपांतर पाण्याच्या सूक्ष्म कणात होत असतं. पाण्याचे हे सूक्ष्म कण एकत्र झाले की धुकं पडलं असं आपण म्हणतो. हवेतल्या बाष्पाचं रूपांतर पाण्याच्या सूक्ष्म कणात म्हणजे धुक्यात होत असताना त्यात हवेतले हे विषारी कणही मिसळले जातात. त्यामुळं हे धुकंही प्रदूषित होत असतं. अशा हवेत सकाळी किंवा संध्याकाळी आपण चालायला जात असाल तर काळजी घ्यावीच लागेल. एका रिपोर्टनुसार जगभरात मानवाच्या एकूण मृत्यूंपैकी 20% मृत्यू हवेच्या प्रदूषणामुळे होत असल्याचं वास्तव समोर आलंय. मग थंडीत फेरफटका मारायचाच नाही का, किंवा कामाधंद्यानिमित्त बाहेर पडायचंच नाही का, असा प्रश्न साहजिकच तुमच्या मनात येईल. तर ऐका, श्वसनाचे विकार असलेल्या लोकांनी थंडीत सकाळी किंवा संध्याकाळी बाहेर जाणं जाणीवपूर्वक टाळलं पाहिजे. या काळात रस्त्यालगतच्या घराची दारं खिडक्याही शक्यतो बंद ठेवली पाहिजेत. सफर इंडियाकडूनही अशा प्रकारच्या सूचना वेळोवेळी नागरिकांना दिल्या जात असतात. ऊन पडलं की जमिनीलगतचं प्रदूषण आपोआपच कमी होत असतं. म्हणजे उन्हात प्रदूषित कण हवेसोबत हळूहळू वर जातात. त्यातून जमिनीलगतची हवा काही प्रमाणात शुद्ध होत असते. या काळात फेरफटका मारता येईल आणि अगदी सकाळी बाहेर पडावं लागणारच असेल तर किमान ऊन पडेपर्यंत तरी मास्क वापरणं आरोग्याच्या दृष्टीनं हिताचं ठरेल. मित्रांनो, सातत्यानं वाढणाऱ्या प्रदूषणाला कोणताही ऋतू नाही तर आपणच मानवच कारणीभूत आहोत. त्यामुळं काळजीही आपल्यालाच घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात.
धन्यवाद.